गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या goanwomen या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज दिवसभरात काय काय होतं हे तुम्हाला कळेलच. तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. आपण आलोय आता खूप दिवसांनी किचनमध्ये. खूप दिवस झाले आपण किचनमध्ये नाही आलो, आपण फक्त बाहेर फिरतोय. सो आज विचार केला की तुम्हाला एक रेसिपी दाखवू, ती म्हणजे सोपी आहे. ती म्हणजे शेंगा बटाट्याची भाजी जी मी करते, कशी करते तुम्हाला दाखवते. सो खूप इझी आहे आणि ज्यांना किचनमध्ये काम करायला नाही आवडत त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. सो नक्की बघा, तुम्हाला कामाला येईल. आणि ज्यांना येते त्यांना तर काय बोलू, मास्टर शेफच आहेत त्या. सो हां, आणि आता थोडं बरं वाटतंय मला. आणि तुम्ही मला छान असं सगळ्यांनी मला कमेंट्स केले, thank you so much. असेच कमेंट करा, मला खूप छान वाटतं तुमचे कमेंट वाचून आणि खूप भारी वाटतं. क्याही बोलू मैं. तर <clears throat> आता सध्या भात करते मी, त्यानंतर मग आपली रेसिपी करू जी सुपर इझी आहे आणि मला प्रचंड आवडते. सो हां, आज आपण दोन रेसिपी करणार आहोत. ती म्हणजे आऊची फेवरेट रेसिपी आहे या. त्यातली एक म्हणजे शेंगाची आमटी आणि एक म्हणजे शेंगाची भाजी जी सुपर इझी आहे. मी यापूर्वी दाखवली असेल पण आता परत दाखवते, कारण की ते काय मी पर्टिक्युलर असं लिहिलं नाही आहे की मी शेंगाची भाजी दाखवते, पण आज मी शेंगाची तुम्हाला भाजी दाखवते जी सुपर इझी आहे आणि खरं सांगू तर ती खूप चांगली लागते आणि मला तर प्रचंड आवडते अशीही खायला. सो दाखवते तुम्हाला, चला करूया. मी कापून वगैरे ठेवले त्यामुळे ते एक शेंगा कोणाला कापायला नाही येणार, इझी आहे कापायला, सोलायच्या आणि कापायच्या बस एवढंच आहे. सो चला बघूया. इथे आपल्याला ना एक चमचा तेल घातलं आहे मी, त्याचबरोबर इथे मी मोहरी घालते जी मस्तपैकी अशी तडतडली पाहिजे. त्याचबरोबर हिंग घालायचे आपल्याला.
इथे मी 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि यात आपल्याला आता घालायचं आहे हे शेंगा आणि बटाट. हे आता आपल्याला शिजवायचे आहेत. जास्त काही शेंगा आणि बटाटे शिजले पाहिजे, त्यामुळे मी पाणी घातले यात. थोडंसं गूळ घालते आणि त्याचबरोबर आपल्याला मीठ घालायचे चवीनुसार. खोबरं घालूया ओलं, मी जास्त नाही घालत, थोडंच घालते. आणि हे आपल्याला एकजीव करायचं आहे. आपल्या जे शेंगा आहेत त्या ना बऱ्यापैकी शिजल्या पाहिजे आणि बस शेंगा शिजल्या की आपली भाजी रेडी होणार.
तर तयार आहे आपली ही शेंगा बटाट्याची भाजी, जी खूप सोपी आहे आणि हेल्दी आहे. सो नक्की ट्राय करा.
आता आपण दुसरी रेसिपी करतोय. इथे मी पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. त्याचबरोबर रफली चॉप केलेला एक कांदा आणि रफली चॉप केलेला एक टोमॅटो मी घातला आहे. तो आपल्याला छान प्रकारे सॉटे करायचा आहे. इथे मी कोथिंबीर घालते. इथे मी 2 वाटी ओलं खोबरं घेतले, त्यात मी थोडीशी हळद घातली आहे. हे खोबरं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही, थोडंच भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं बऱ्यापैकी भाजलेलं आहे. आता मी यात आहे ना मसाले घालणार आहेत. आपल्याला सर्वात पहिली हे जे खोबरं आहे हे पूर्ण पसरवायचं आहे. यात आता आपण मसाला घालूया. इथे मी सर्वात पहिली लाल तिखट घेतलं आहे एक मोठा चमचा. त्याचबरोबर हे आहे धणेपूड जी मी घरी बनवली आहे. कशी बनवायची रेसिपी दाखवेन तुम्हाला. आणि त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला. आता एवढाच हा मसाला आहे, आपल्याला हा एकजीव करायचा आहे. थंड झालं खोबरं की वाटण वाटून घ्यायचं आहे.
सगळं झालंय, फक्त माझी आमटी राहिली आणि लाईट आली, लाईट गेलेली. चला मी वाटून घेते पटकन आणि त्यानंतर तुम्हाला सांगते. ही भाजी आपण कुकरमध्ये करत आहोत, तर यात मी घातले 1 चमचा तेल, 4-5 कढीपत्ता, त्याचबरोबर मोहरी, हिंग आणि आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट मी एक पूर्ण पाऊच घातला आहे. आता आपल्याला हे सर्व सॉटे करायचं आहे. इथे मी एक टोमॅटो बारीक चिरलेला आणि एक कांदा बारीक चिरलेला घातला आहे. आता आपल्याला हे सॉटे करायचे आहेत. यात आपल्याला बटाट आणि शेंगा घालायच्या आहेत, ज्या मी कापून धुवून ठेवलेल्या. आता हे एकजीव करायचं आहे आपल्याला, याला कांदा टोमॅटो लागला पाहिजे. आता आपण यात घालणार आहोत आपण वाटलेलं वाटण. त्याच वाटणात आता आपण जे पाणी आहे ते घातलं आहे आणि आता आपल्याला हे एकजीव करायचं आहे. यात आता मी घालणार आहे मॅगी मसाला. तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल तर मॅगी क्यूब्स घालू शकतात. माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा मॅगी व्हेज क्यूब घातला आहे, जो आपल्या आमटीला चांगली टेस्ट देतो. हे आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घालायच्या पूर्वी आपण कोणत्याही पदार्थात जेव्हा मीठ घालतो तेव्हा मिठाचा वास घ्यायचा आणि मीठ घालायचं, जेणेकरून आपला जो पदार्थ आहे तो खूप चांगला होतो, असं माझी मम्मी बोलते. सो नक्की ट्राय करून बघा. तर आपलं आता हे काम झालेलं आहे. इथे मी कुकरचं झाकण लावते आहे आणि आपल्याला 4 शिट्या काढायच्या आहेत आणि मीडियम टू हाय हीटवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे. इथे माझी भाजी तयार आहे, पण आता आपल्याला कुकर ओपन करायचं आहे आणि आपल्याला खूप जास्त घाई आहे कुकर उघडायची, तर त्याच्यासाठी ही टिप्स आहे. शिट्टीवर न करता आपण डायरेक्ट कुकर नळाकडे ठेवा किंवा यावर पाणी ओता, जेणेकरून तुमचा कुकर लगेच उघडेल. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही आणि कुकरही थंड मिळेल तुम्हाला. हा असा आहे की नाही सोपी ट्रिक, नक्की ट्राय करून बघा.
इथे आपली मस्त अशी शेंगा बटाट्याची आमटी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बरं, ही आमटी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, फुलक्यांसोबत, भाकरीसोबत, तुम्हाला पाहिजे त्याच्यासोबत खाऊ शकता. खूप छान लागते, ट्राय नक्की करा.
मांजर बघा ह्याच्यात झोपली आहे.
आता आमच्या मागच्या दारात जाऊया आणि इथे काय चाललंय, काजू भाजले. कितें करता रे?
काजू भाजता काजू.
खावपाचें तें
आणि तू कितें करता रे? आवयस दाखय. पत्र्यावर भाजले त्याने काजू.
खावपा.
दाखय रे.
राजू पळयता.
कुयास
धर धर तूं उडयशें हांव मारतलो तुका.
खावपाचो तें.
शिऱ्या जाय तूं.
इथे काजू भाजण्याचं चाललंय काम. दिनेशने काजू भाजले इथे. खूप दिवसाने काजूचा वास आला मला. आमच्याकडे असं गावी डिगण्याला काजू म्हणजे आजोबा भाजायचे. आणि हा बघा सुपर हिरो कुठे गेला? हवं चल,
वास कितें?
हवं पत्र्यावर चढायचा शौक आहे त्याला. आयलं. काजू कशासाठी तर आज दिनेश खूप दिवसाने शिरा बनवतोय आणि दिनेशच्या हातचा शिरा खूप बेस्ट लागतो, खूप जास्त बेस्ट. खूप नखरेही करतो हा बनवायला. आणि आज जो शिरा बनवतोय तो त्याच्या मर्जीने बनवते, मी नाही सांगितलं आणि मी त्याला कधी सांगत पण नाही की तू बनव, त्याला आवडतं. एकूच मरे, हय एकूच, चल चल चल, ते बाकीचे दी पापाक.
घे सोडून दी.
साल असते नाही काढायची, असे पण खाऊ शकतात, असं काही नाही.
दी.
असंच खा बघ, चांगलं लागते. हां
बरें.
आवडले?
आमच्या इथे ना खूप दिवस झाले खूप जास्त गरमी आहे आणि मी वाट बघतोय की पाऊस पडेल, पण आमच्या इथे पाऊसच नाही पडत आहे. तुमच्या इथे पडतोय का पाऊस? नक्की सांगा. आणि तुम्ही कुठल्या भागातले आहात, पाऊस पडत असेल तर तेही सांगा. खूप गरमी आहे, खूप जास्त गरमी. ते आऊ पण बसली आहे. हा जो शिरा आहे तो दिनेशने बनवला आहे आणि दिनेश शिरा खूप छान बनवतो. आज खूप जास्त जास्त आवडला मला आणि दिनेश खूप छान बनवतो शिरा आणि मला तर खूप जास्तच आवडला. आणि मला जर नाही आवडला तर मी डायरेक्ट तोंडावर बोलते की मला नाही आवडत, किंवा त्यालाही नाही आवडला तोही मला डायरेक्ट बोलतो. पण काय करू, खूप छान. I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. दोन रेसिपी दाखवली तर दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय करून नक्की पहा. आणि आज दिवसभरात काय झालं तुम्ही पाहिलं, दिनेशने खूप छान शिरा बनवलेला. रेसिपी तुम्हाला पाहायची आहे तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही जाऊन करू शकता तो शिरा. आणि I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.